हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आजचा व्हिडिओ शेतातला नाही आहे, पण <laughs> आजचा व्हिडिओ आहे घरचा. पण आज आमचा एवढा मोठा पोपट झालाय ना, आज पोरींनी भाकरी करायला घेतल्या होत्या आमच्या घरी. प्राजक्ता, आमची प्राजक्ता आणि प्रतीक्षा दोघी जणी भाकरी बनवत होत्या, भाजी भाकर. आणि आज आमची Maggy party होणार होती, पण प्रॉब्लेम असा झाला, माझा गॅस संपला. तर आता भाकरीचा सगळा ताशा तिकडं पळवलाय, प्राजक्ताच्या घरी घेऊन गेल्यात आणि मॅगी पण घेऊन चालली आहे तिकडं. आता तिकडूनच बनवून आणणार आहेत. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला प्राजक्ताच्या घरी बघायला मिळेल. मी गेली म्हणजे मी काय तिकडे जाणार नाही, कारण मला गायांना वैरण करायची आहे. तिकडे जर जाऊन नादी लागत बसली तर माझं इकडचं काम सगळं ठप्प होऊन जाईल. त्यामुळं आजचा व्हिडिओ मजेशीर होणार आहे. बघा तुम्ही मुली कशा मॅगी बनवतात आणि तशा आमच्या मुली सुगरणी आहेत बरं का. आणि Maggy party आमची खरं तर प्लॅन फसला होता सगळं. आम्ही ठरवलं होतं की आता नको करूया, जाऊ दे चला, नंतर कधीतरी बनवूया आपण. पण प्राजक्ता बोलते की कशाला, मी बनवून आणते आमच्या घरून, मी व्हिडिओ पण तिकडे बनवते. तर आजचा व्हिडिओ बनवणार आहे आमची प्राजक्ता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ प्राजक्ताच्या घरी बघायला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. गॅस संपला. चुलीवर बनवलं असतं पण बल्ब तिकडचा काढलेला आहे, शेडमधला ना आमच्या बल्ब काढलाय. मी तिकडं चूल नेऊन ठेवलेली आहे ना, तर तिकडचा बल्ब काढलाय. मग अंधारात पोरींना सुचणार नाही काहीच बनवायला आणि त्यांनाच मॅगी बनवायची, त्यामुळे सगळा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. पण बघूया काय कसा प्रयत्न करतायत ते आपल्याला समजेल, काय ह्यांनी दिवे लावलेत ते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. <laughs> तर सर्वात आधी सुरुवातीला इथं मुलींनी तेल घेतलेले आणि त्याच्यामध्ये ॲड केले कांदा, टोमॅटो आणि मिरची आणि ती छान अशी परतून घेतलेली. तसं तर बघायला गेलं तर आपली आपली खूप वेगवेगळ्या स्टाईल असतात मॅगी बनवायच्या. मॅगी कशीही बनवावं छानच लागते. नुसती पाण्यामध्ये मॅगी मसाला टाकून, मीठ टाकून थोडीशी उकळवून जरी घेतली ना मॅगी, म्हणजे शिजवून, तरीसुद्धा ती मॅगीसुद्धा छान लागते. तर इथे जरा मुलींनी काय काय त्याच्यात ॲड केलेले, कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर ॲड केलेले आणि छान असं त्याला परतून घेतलेले. टोमॅटो नरम होईपर्यंत मस्त परतलेले. तसं मुली खूप सुगरणी आहेत बरं का आमच्या, अक्षरशः जेवणसुद्धा बनवतात, सगळं जेवण बनवतात मुली. फक्त पुरणपोळीचा स्वयंपाक सोडला तर. अजून लहान आहेत ना, पुरणपोळीचा स्वयंपाक जरा अवघड असतो, तर त्यामुळे आता इकडे त्यांनी हळद टाकलेली आहे आणि मॅगी मसाला ॲड केला आहे त्याच्यात फक्त, बाकी काही नाही. पण बघा तुम्हाला नंतर कळेलच व्हिडिओमध्ये की कशी झाली मॅगी. आता याच्यामध्ये फक्त पाणी ओतून मॅगी शिजवून घ्यायचं राहिलेले, तर ते केलेले मुलींनी. पण ती क्लिप जी आहे ना ती याच्यात ॲड केलेली नाही, त्यामुळे मी तुम्हाला इथे सांगते की मॅगी मसाला टाकल्यानंतर त्याला छान परतून घेतलं, त्याच्यात पाणी ओतलं आणि ती मॅगी शिजवली नंतर आणि ती घेऊन आली घरी.
तर आमची मॅगी तयार झालेली बरं का आणि प्राजक्ता घेऊन आली. ही प्रतीक्षा माझ्याकडे आधी मोबाईल घेऊन आली, म्हटली बघा कॅमेऱ्यामध्ये आम्ही कसं शूट केलेलं आहे. तर जरा ब्लर ब्लर दिसते अंधारामुळं, त्यातले त्यात फ्रंट कॅमेरा चालू आहे. आणि आमची मॅगी आली बरं का, तिकडे अंधारात लपली जरा.
भांड.
ही आमची मॅगी आलेली आहे घरात. लपून लपून बघायला येत होता. चला, वाटप करून घ्या आता. तर अशी झालेली आहे आमची अब्दून सबदून कशी तरी Maggy party. आता आम्ही मॅगी खाणार आहोत, तर या मंडळी मॅगी खायला. आता जरा वाटप करून घेतो आम्ही. तर अशा प्रकारे आमची मॅगी पार्टी मस्त झालेली आहे आणि एकदम चटपटीत अशी खूप सुंदर बनवली बरं का मॅगी पोरींनी. ताटं संपत आली आमची. ब्लर येते संध्याकाळचं, एवढं बॅक बॅक कॅमेरा चालू गेलाय तरी पण.
ही पण मला ही फुकटची मॅगी खाते.
नाही, पैसे दिले त्यांनी पण, है ना?
डोंबल्याचे.
आणि हो, सांगायचं राहिलं, आम्ही कॉन्ट्रीब्युशन काढले बरं का मॅगीसाठी. नाहीतर फुकटची मॅगी म्हणल्यावर अजून चार जण वाढले असते. कॉन्ट्रीब्युशन म्हणल्यावर सगळे मागे सरकतात, म्हणून आम्ही ह्याच्यात कॉन्ट्रीब्युशन काढलेले आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. याच्यानंतर आम्ही नंतर नेक्स्ट टाइम दुसरी पार्टी करू, छान पार्टी करू आणि जरा उजेडाचं करू. ज्या दिवशी मुलांना सुट्टी असेल ना, संडेच्या दिवशी, त्या दिवशी सँडविचची करायची.
नाही, पॅटीस.
पॅटीस करू किंवा सँडविच, काय जे काय असेल ते. पण नेक्स्ट टाइम पार्टी आम्ही जरा उजेडाचं करू. खूपच अंधार झालाय आणि थंडीतनं तर अजून कुल्फी व्हायला झाली आमची. हां, ह्या रविवारी करूया म्हणते प्राजक्ता. तर बघूया काय होईल ते, कसं होईल ते नंतरच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला शेअर करू. तोपर्यंत व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. कर बाय कर. असा हात ठेव ह्याच्यावर, कॅमेऱ्यावर. हां.